मी तर म्हणतो नकाच मत देऊ तुम्ही विश्वनाथ भोईर साहेबांना.
हो, असं असेल तर नकाच देऊ मत विश्वनाथ भोईर साहेबांना.
जर तुम्हाला कल्याण शहराची प्रगती आणि विकास नको असेल तर,
जर तुम्हाला कल्याण डोंबिवली विभागाची अधोगतीच हवी असेल तर,
जर तुम्हाला नाकर्त्यांनाच निवडून द्यायचं असेल तर
जर तुम्हाला कर्तबगार नेताच नको असेल तर
विचार करा. आम्हा ज्येष्ठांना धक्के खात उबडखाबड रस्त्यावरून प्रवास करायला लागत होता, पण विश्वनाथ भोईर साहेबांनी रस्त्याचं रुंदीकरण आणि काँक्रिटीकरण करून आम्हाला सुटकेचा श्वास दिला.
कल्याण शहरात अनेक उड्डाणपुलं बांधून आमचा प्रवासात जाणारा वेळ अभ्यासाकडे वळवला.
आम्हा वृद्धांच्या आरोग्याची काळजी करून वंदनीय बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू केला. मोफत वैद्यकीय चाचण्या आणि उपचार उपलब्ध करून दिले.
आमच्या मन्याच्या पाड्यात तब्बल साठ वर्षांनी स्ट्रीट लाईट आणून आमच्या माता भगिनींच्या सुरक्षेचा रस्ता मोकळा केलाय.
कोविड काळात आम्हा वृद्धांची ढाल बनून मदतीला धावून आले.
डोंबिवली, कल्याण, मांडा, टिटवाळा रिंग रोडचं नव्वद टक्के काम पूर्ण केले.
दुबळं शरीर घेऊन रस्ता ओलांडणाऱ्या आम्हा ज्येष्ठ नागरिकांना मुख्य रस्त्यावर अद्ययावत सिग्नल सुरू करून आमचा मार्ग सोयीचा केला.
एक ना दोन शेकडो कामं केली आहेत साहेबांनी.
मदतीचा म्हणण्यापेक्षा आत्मविश्वासाचा हात दिला त्यांनी.
अजून किती गाथा गाऊ साहेबांच्या महतीची.
माननीय विश्वनाथ भोईर साहेबांमुळेच कल्याण शहराने वाट धरली कल्याणाची.
हवी असेल प्रगती आणि जोडीला हवा असेल विकास तर ठेवा माननीय विश्वनाथ भोईर साहेबांच्या कर्तृत्वावर विश्वास. एकशे अडतीस कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी वीस नोव्हेंबरला अनुक्रमांक चार समोरील धनुष्यबाण या निवडणूक चिन्हासमोरील बटण दाबून शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय आणि मित्रपक्ष महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री विश्वनाथ आत्माराम भोईर यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.